नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण फक्त 3 बटाट्यापासून भन्नाट अशी ब्रेकफास्ट रेसिपी बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे. करायला ही अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि या रेसिपीसाठी खूप जास्त साहित्यही लागणार नाही. फक्त 2 साहित्यामध्ये आपण अगदी पोटभरणीचा हा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 3 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अगदी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हे बटाटे आपल्याला एकदम बारीक असे खिसून घ्यायचे. सर्व बटाटे आपल्याला खिसणीवरती खिसून घ्यायचे. बटाट्याचा हा पदार्थ लहान मुलांना तर खूपच आवडतो, पण मोठ्यांना सुद्धा आवडतो आणि खायला एकदम क्रंची आणि कुरकुरीत असा हा पदार्थ होणार आहे. अशाच पद्धतीनं सर्व बटाटे मी खिसून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि 3 पाण्याने अगदी व्यवस्थित धुतल्यानंतर यामधला स्टार्च सर्व निघून जातो. तर इथं 3 पाण्याने मी हे बटाट्याचा खीस धुवून घेतलेला आहे. आता एक मध्यम आकाराचा कांदा आपल्याला असाच बारीक असा किसून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये गाजर खिसून घालू शकता किंवा मग तुमच्याकडे इतर भाज्या असतील, शिमला मिरची असेल तरीसुद्धा तुम्ही यामध्ये अशा प्रकारे खिसून घालू शकता. यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. लहान मुलांना बनवत असाल तर थोडंसं यामध्ये तिखटाचं प्रमाण कमी घाला. अर्धा चमचा इथं धनेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा अख्खे जिरे घातलेले आहेत. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा इथं मी चाट मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही इथं थोडासा लिंबूसुद्धा पिळू शकता. मीठ आपल्याला थोडंसं कमी घालायचं आहे, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. आता इथं सर्व साहित्य छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा असा खिसून मी घालणार आहे. आलं अगदी व्यवस्थित खिसून घातल्यानंतर यामध्ये 1 कप मैदा घालायचा आहे. तर संपूर्ण मैदा यामध्ये एकदाच घालायचा नाही, तर थोडा थोडा मैदा घालून आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम क्रंची आणि कुरकुरीत असा हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही नक्की करून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. तर दह्याबरोबर किंवा मग तुम्ही सॉसबरोबर किंवा मग चिंचेची चटणी असेल तर त्याच्याबरोबर सुद्धा खायला छान लागतो. अशाच पद्धतीनं थोडं थोडं आपल्याला मैदा यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे.
आता जो उरलेला मैदा आहे तो संपूर्ण यामध्ये घातलेला आहे आणि आता छान हे पीठ मळून घ्यायचे. जे मी प्रमाण सांगितलेलं आहे हे अगदी योग्य असं प्रमाण आहे आणि हे प्रमाण घेऊन जर तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार बनवला तर अजिबात चुकणार नाही. नवख्यांनासुद्धा हा पदार्थ अगदी पटकन करता येतो. पीठ छान मळून झालेलं आहे. आता या आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे छान असे गोल गोलाकार टिक्कीसारखे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्टली तव्यावरती सुद्धा टाकून याला आकार देऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हातावरती थोडंसं गोलाकार करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे. पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर असं तेल घालायचं आहे आणि पॅनला चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला हे टिक्की आहे हे ठेवून द्यायचे आणि व्यवस्थित याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला तेलाचं प्रमाण इथं कमी घालायचं असेल तर थोडंसं तेलाचं प्रमाण कमी करू शकता, पण जास्त तेलामध्ये अगदी कुरकुरीत असे हे टिक्की होतात. आता वरती झाकण ठेवून आपल्याला एकदम मध्यम गॅसवरती 5 मिनिट ठेवून द्यायचं आहे आणि खालची बाजू जी आहे ती व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. आता आपल्याला खालची बाजू वरती करायची आहे आणि अशा प्रकारे छान हे पलटून घ्यायचं आहे. दोन्हीही बाजूने आपल्याला अगदी छान व्यवस्थित हे क्रंची असं भाजून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत असा हा नाश्ता लहान मुलं आवडीने खातात आणि तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर इथं तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी घाला आणि अशा पद्धतीनं तुम्ही नाश्त्याला लहान मुलांना देऊ शकता आणि मोठ्यांसाठी सुद्धा हा नाश्त्याचा प्रकार खूप चविष्ट असा आहे. नक्की एकदा ट्राय करा. अशा पद्धतीनं मी दोन्हीही बाजूनी एकदम कुरकुरीत हे टिक्की भाजून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता याला छान कलर आलेला आहे आणि अशा पद्धतीने मी हे सर्व टिक्की बनवून घेणार आहे. अगदी मस्त असा हा कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा अगदी पटकन होणारा असा हा पदार्थ आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.